श्री संत गजानन महाराज बहुउद्देशीय संस्था देवरणकर नगर येथे गजानन महाराजांचा प्रगट दिन महोत्सव 2023 चे आयोजन करण्यात आले आहे. संस्थेचे यंदाचे 11वे वर्ष असून यावर्षी महाराष्ट्रातील 11 संतांच्या मूळ चरण यांचा संगम होणार असून संत गजानन महाराज यांची चिलम सुद्धा अमरावतीकर भाविकांसाठी दर्शनासाठी प्रतिष्ठापित करण्यात येणार आहे. पादुका दर्शन सोहळा होणार असून कथाकार गुरु मा चैतन्य मीरा यांच्या वाणीतून शिवमहापुराण कथा आयोजित करण्यात आली आहे. दरम्यान भक्तिसागर सेवा समिती आणि मधुसूदन ग्रुपच्या वतीने रक्तदान शिबिर संपन्न होणार असून गुरुमा चैतन्य मीरा यांची रक्ततुला होणार आहे. याच दरम्यान श्रींचा अभिषेक, पूजा, आरती आदी कार्यक्रम होणार असून देवी वैभव श्रीजी यांची कीर्तनमाला सादर होणार आहे, अशी माहिती संत गजानन महाराज बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष शुभम शेगोकार आणि सचिव आशिष ढोकणे यांनी पत्रकार परिषदेतून दिली.
संस्थेच्या वतीने महाराष्ट्रातील संतांच्या पादुका दिनांक 5 फेब्रुवारीला बोलावण्यात येणार आहे. या पादुकांचे विशेष असे आहे की यामध्ये गजानन महाराजांच्या पादुका आहे, साईबाबांच्या पादुका आहे, स्वामी समर्थ महाराज अक्कलकोट यांच्या चर्म पादुका आहे, सज्जनगडावरील रामदास स्वामींच्या व श्रीधर स्वामींच्या सुद्धा पादुका आहे. सोलापूर जिल्ह्यातील अधिक प्रस्थ असलेले शंकर महाराज, ज्यांची आता कलर्स मराठी या वाहिनीवर जय जय शंकर नावाने मालिका चालू आहे, त्या शंकर महाराजांच्या मूळ चरण पादुका आहे. विदर्भातील संतश्रेष्ठ म्हणून ओळखले जाणारे गुणवंत महाराज यांच्यासुद्धा चरण पादुका आहे, त्यांची छत्री आहे. गुलाबराव महाराज टाकरखेड मुळे यांच्यासुद्धा या ठिकाणी पादुका येत आहेत. सखाराम महाराज लोणी, बुलढाणा जिल्ह्यातील सखाराम महाराजांचं लोणी हे गाव आहे, त्यासुद्धा 160 वर्ष पुरातन त्या सखाराम महाराजांच्या पादुका त्या ठिकाणी येत आहेत. रेणुका मातेच्या सांकेतिक पादुका आहे. आपल्याला जी प्रेस न्यूज दिली आहे त्यात रेणुका मातेच्या कुठल्या त्या सांकेतिक पादुका आहेत त्याची सविस्तर त्यात माहिती दिलेली आहे. गजानन महाराजांची चिलम जी महाराजांनी त्र्यंबकराव वडाळकर यांना दिली होती ती सुद्धा चिलम त्या ठिकाणी येत आहे. तसेच बालयोगी गजानन महाराजांचं श्री क्षेत्र सालोरा हे गाव आहे, तिथल्या सुद्धा बालयोगी गजानन महाराजांच्या मूळ चरण पादुका येत आहे. या सगळ्या जवळपास 13-14 पादुकांचा पहिल्यांदा संगम हा अमरावती शहरात होत आहे. संस्थेच्या वतीने हा कार्यक्रम 11वं वर्ष असल्यामुळे संस्थेचा हा आयोजित करण्यात आलेला आहे. 5 फेब्रुवारीला दिवसभर सकाळी 9 ते रात्री 11 पर्यंत संस्थेच्या प्रांगणात TVS showroom समोर या पादुकांचा दर्शनाचा लाभ घेण्याचे आवाहन अमरावतीकरांना संस्थेच्या वतीने करण्यात येत आहे. सध्या शिवमहापुराण कथेचा ट्रेंड आपण बघतोय. पूर्ण भारतभर शिवमहापुराण कथेचं एक लोटा जल व पुरी समस्या का हल हे स्लोगन देऊन शिवमहापुराण कथेचा ट्रेंड या ठिकाणी चालू आहे. त्या संदर्भात मुंबई स्थित गुरुमा चैतन्य मीरा यांच्या अमृतवाणीतून शिवमहापुराण कथा या ठिकाणी आयोजित केलेली आहे. शिवमहापुराण कथेचे जे मुख्य यजमान आहे आदरणीय कमल किशोरजी मालानी, जे आपल्या या ठिकाणी बाजूने बसलेले आहेत, यांच्या मार्गदर्शनाखाली व भक्तिसागर सेवा समितीच्या संयुक्त विद्यमाने ही कथा या ठिकाणी आयोजित केलेली आहे.
Bureau report, Vidarbha news, Amravati.